यायचं न यायचं, यायचं न यायचं, तरी परंतु माझं भाग्य, आमच्या परिवाराचं भाग्य समजते, राहुलभाई जे आले आणि ते इथं आल्या आलेत म्हणून समजल्यानंतर आपण कार्यक्रमाला जायचं असं मी मनाशी ठरवलं. आणि लवकर आटपत नाही तरीसुद्धा बाबांनी साथ दिली आणि सगळे दोघं लवकर उठत नाही तरीसुद्धा लवकर उठली आणि योगायोगाने सर्वजण आटपून आम्ही या कार्यक्रमाला आलो. मला समयाची याद असेल तरी पण माझी श्वासाची याद पहिल्यापासून जवळजवळ एकोणऐंशी सालापासून मी बाबाच्या ज्ञानात आहे. जे काही जे काही मला उपवर होतं त्या त्या वेळेला बाबा आ जाओ मुझे मदत करो या आशीर्वादानं मी माझी आज पंच्याहत्तरी ओलांडत आहे. मी प्रत्येक श्वासाला विश्लेषण जास्त करत नाही, कारण आज आम्हाला राहुल भाईजींचं ऐकायचे चार शब्द, तरी पण बाबा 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 या या आणि त्या त्या ठिकाणी मला बाबा साथ देतात. आज सगळ्या परिवाराचं, आम्हा परिवाराचं घरगुती लौकिकमध्ये तुम्हा सर्वांच्या साक्षीनं आम्हाला इथं सगळ्यांना आशीर्वाद मिळाले आणि तुमची साथ मिळाली. याबरोबर मी जास्त वेळ घेणार नाही. फक्त आमच्या परिवाराला, बाबाच्या परिवारानं शुभे शुभेच्छा द्यायला संधी मिळाली राहुल भाईजींच्या ह्याच्यामध्ये उपस्थितीमध्ये. तेव्हा एवढंच मी दोन शब्द बोलेन. ओम शांती.